रेसिपी अगदी सोपी आहे, नेहमीप्रमाणेच अगदी चविष्ट आणि चटपटीत. आज आपण या केळाचे वेफर्स करूया. आता वेफरसाठी लागणारी केळी जी आहेत ना ती एकदम वेगळी असतात. कशी सांगते, तर ही अजिबात पाड न लागलेली अगदी कच्ची अशी केळी आहेत. आता बघा याला ना सगळीकडे चीक आहे. हे केळ जर आत्ता आपण असं तोडलं ना तर याच्यामधून चीक बाहेर येईल आणि तो जर का हाताला लागला तर हात आपले काळे होतात आणि तो चीक लवकर निघत नाही. तर याच्यासाठी काय करायचं, तर अगदी थोडंसं तेल घ्यायचं. हे तेल आपल्या बोटांना लावून घ्यायचं आणि ज्यांनी आपण केळी तयार करणार आहोत, चिरणार आहोत ना, त्याला पण लावून घ्यायचं. आता मी सुरीला तेल लावून घेते, म्हणजे मग ही सुरी आपल्याला वापरता येईल. तर हे बघा, आता या सुरीला असं सगळ्या टोकाला तेल लावून घेतलं. त्यानंतर आता हे जे केळ आहे ना ते कापूयात. अगदी कापायला खूप घट्ट जाड असं असतं आणि हे बघा याच्यामधून चीक निघायला लागला. आता ना हे केळी असं काढून घेऊयात, जेवढी हवी ना तेवढी काढून घ्यायची. आता हा जो चीक आहे ना तो जर का अंगावर किंवा कपड्यावर सांडला ना तर याचे लाल डाग पडतात आणि ते डाग निघायला खूप कठीण जातं बरं का, म्हणून हे काम जरा सांभाळून करा. आता या सुरीनी बरोबर जिथं केळाची शीर आहे ना तिथं असा कट देऊन घ्यायचा. हे बघा, बरोबर शिरेवर कट दिला की हे साल अगदी पटकन निघतं. हे बघा, ही एवढी हिरवी आणि कच्ची केळी आहेत, अजिबात पाड न लागलेली. म्हणजे तुम्ही जेव्हा बाजारामध्ये जाल त्यावेळी तुम्हाला वेपर्ससाठी कच्ची केळी हवीत असं सांगूनच केळी आणावी लागतील. जरी आपल्याला नजरेला केळी कच्ची दिसत असली ना तरी ती पाड लागलेली असू शकतात आणि मग त्याचे वेफर्स चांगले होत नाहीत, म्हणजे टिकत नाहीत. तर आपल्याला जर का टिकवायचे असतील ना तर ही अशी बघून केळी घ्यायची. आता ही आपली केळी सालं काढून तयार आहे. आता ना आपल्याला याचं मसाला केळी करायची आणि याला मीठसुद्धा लावायचं आहे. मीठ लावण्याची एक वेगळी ट्रिक सांगते. अगदी एक चमचाभर असं पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं. या पाण्याचा खारटपणा व्यवस्थित झाला पाहिजे. आता हे पाणी कसं वापरायचं ना ते सांगतेच आहे. तर आधी हे मीठ सगळं विरघळवून घेऊयात आणि त्यानंतर एक छोटासा मसाला तयार करून घेऊयात.
तर आता इथं मी लाल तिखट घेतले. आता आपण ही केळी वेफर्स जे आहेत ते उपासाला खाणार आहे, मग उपासाला चालले पाहिजेत म्हणून फक्त तिखट आणि मीठ एवढंच वापरले. नाही तर तुम्ही मग इतर चाट मसाला, जिरेपूड तीसुद्धा वापरू शकता. आता हे सेंदव मीठ घालायचं आणि हलवून घ्यायचं. हा मसाला तयार करून ठेवायचा. आता इथं मी लोखंडाची कढई घेतली. लोखंडाच्या कढईमध्ये तेल चांगलं तापत ठेवायचं आणि शक्यतो 4 किंवा 6 एवढीच केळी एका वेळेला सालं काढून घ्यायची, कारण केळी जी आहे ती लगेच काळी पडतात. मग काय करायचं तर वेफर्सची खिसणी घ्यायची आणि तापलेल्या तेलामध्ये लगेच लगेच वेफर्स सोडायचे. हे बघा, मस्त छान असा तळलेला वास येतो. आता ही जी केळी आहेत ना ती देशी केळी आहेत म्हणून याचे वेफर्स छोटे छोटे पडतात. तुमच्याकडं जर का मोठी केळी असतील ना तर मोठ्या केळाचे मोठे छान काप पडतात आणि वेफर्सच्या खिसणीवर असल्यामुळं एकसारखे. हे बघा, आता आपल्याला ना यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर गॅस अगदी बारीक करायचा आणि अगदी अर्धा चमचा आपण केलेलं मिठाचं पाणी कढईने सोडायचं, म्हणजे मग सगळ्या वेफर्सना छान असं मीठ लागतं आणि वेफर्स छान असे होतात. हे बघा, मस्त कुरकुरीत आणि अगदी झटपट हे वेफर्स तयार होतात बरं का. तुम्ही अगदी पटकन करू शकता. आता आपण तयार केलेला मसाला जो आहे ना तो कधी लावायचा ना ते सांगते. मग एकदा करून तुम्ही 2 ते 3 महिने हे keliche wefars खाऊ शकता. आता याच्यावरती हा चटपटीत रंगीत संगीत मसाला घालायचा आणि मस्त कुरकुरीत असे वेफर्स तयार होतात. आता अजून एक ट्रिक सांगते बरं का, थोडीशी वेगळी आहे, त्या पद्धतीने सुद्धा वेफर्स तुम्ही करू शकता. आता बघा हां, अगदी हातावरती लगेच चुरतात आणि चटपटीत तयार होतात. आता वेफर्सला हा आकार कसा दिला हे बघायचं असेलच ना, लगेच दाखवते बरं का. हा आकार ज्या आकारामध्ये एकदम लांब सडक काप पडतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात, तर हे करूया. पद्धत काहीच वेगळी नाही आहे, फक्त सुरुवातीला आपण काय केलं होतं तर वेफर्स पाडताना केळं उभं धरलं होतं, तर त्याऐवजी हे असं आडवं करायचं आणि आडव्या केळीचे काप करायचे. मोठे मोठे लांब लांब छान काप होतात आणि असे ते तेलामध्येच डायरेक्ट सोडायचे. बघा एकदम छान पटपट तळली जातील.
आता बघा आपण हे अगदी बारीक गॅसवरती तळून घेतोय. आता याच्यामध्ये मगासारखंच मीठ घालून घेऊयात आणि ना एक एक करून घातल्यामुळं हे अगदी वेगळे होतात बरं का. जरी एकावर एक पडले असले तरी जसे जसे तळले जातील तसे तसे वेगवेगळे होत जातात. आता याच्यामध्ये आपण मिठाचं पाणी घालूयात, अगदी कडेने घालायचं. आणि केळाचे वेफर्स जे आहेत ना ते कुरकुरीत होण्यासाठी, खूप दिवस टिकण्यासाठी त्याला जी केळी वेगळी मिळतात ना तीच केळी वापरा बरं का. हीच एक महत्त्वाची ट्रिक आहे की ज्यामुळं तुमची केळीची वेफर्स खूप दिवस छान असे राहतील आणि टिकतीलसुद्धा. देशी केळाचे अगदी कुरकुरीत चमचमीत असे वेफर्स हे बघा, ऐकला आवाज, एकदम कुरकुरीत होतात. कसे होतात ना, अजून एक साईज दाखवते. हा एक साईज आहे ज्यामध्ये हा लांब साईज आहे, याच्यावरती आवडीनुसार तिखट आणि मीठ घालून घ्यायचं. हे बघा, हे फक्त मिठाचे उपवासाचे वेफर्स तयार आहेत.